Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना. तुम्ही बघतातच आहे लग्नाचे काही काही कार्यक्रम मी चालू आहेत, विधी चालू आहेत. त्याच्यातलाच एक हा विधी आहे वाडावडील जेवू घालायचा, तो मी आज करते आहे. तर पित्र आणि सवाष्ण जेवू घालायचं असतं. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, तर तुम्हाला दाखवते मी काय काय केलं ते आणि कसं आम्ही वाडावडिलांचा कार्यक्रम करतो ते. तर पहिल्यांदा आंघोळ झाल्यावर उंबरठा धुवून घ्यायचा आणि दोघं बाजूला हळदी कुंकू वाहून घेतले आणि ज्या वाडावडीलला आपण जेवू घालणार आहे त्यांना आवाहन करायचं असतं की तुम्ही आज आमच्याकडे जेवायला या. ते मी करून घेतलं सकाळी उठल्यावर. तरी अशी पण एक पद्धत आहे की माठाजवळ पण त्यावेळेस माठाची पूजा करून ते माठाजवळ दिवा लावायचा, तो पण मी लावून घेतला. सवाष्ण म्हणून आत्याला बोलवलं, आत्या पण आली आणि आत्याने मदत केली गुलाबजाम करण्यासाठी. सगळा स्वयंपाक करतोय, एका बाजूला आत्या गुलाबजाम तळते, तर ज्योती हां ज्योती फ्लावरची भाजी झाली, आता ती गरम करते. इकडं आम्ही डाळ तडका केली आहे मस्त. थोडं पाणी टाक त्याला, मस्त डाळ तडका पण तयार. आता स्वयंपाक झालाय तयार. आता आता आम्ही पित्र आणि सवाष्ण बसवतोय. पित्र आणि सवाष्ण दोघं बसवायचे असतात आणि पित्र आणि सवाष्णामध्ये जोडी चालत नाही म्हणून आम्ही दोन जोड्या बोलवल्या, म्हणजे एक सवाष्ण आणि एक पित्र. आमच्या सोसायटीतलीच पवार मावशी आणि पवार काका आले होते, त्यांनाही बसवलं आणि माझ्या आत्या आणि मामा. सवाष्णांना पण हळदी कुंकू लावून घेतलं. त्यांच्या जे आपले जे पूर्वज असतात त्यांचं नाव घेऊन त्यांना तांदूळ लावले.
आणि आता हे तांदूळ अंगठ्याने घ्यायचे ना?
हे टाकायचं मग.
बरं, नंतर करू का?
मग ते ताटाजवळ तांदूळ लावलेले असतात, ते आपण गौरी पेटवून आगेरी करतो. त्याच्यावर ते त्यांनी जे काढलेला असतो घास तो त्याच्यावर टाकून आम्ही त्याची पूजा करून घेतली आणि तो आगेरी जाळावर टाकलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मी दोघं सवाष्णांचे हळदी कुंकू लावून ओटी भरून घेतली.
आता आम्ही करतोय प्रज्ञेच्या बर्थडेचं सरप्राईज देण्यासाठी सगळी तयारी. आता ती येईल.
ते घेते तर मला ते नाही ब्राऊन.
तर दुपारी वाडा वडिलाचं जेवण वगैरे झाले. आता आमची ही तयारी चालू आहे, थोडा आराम केला आणि आता तिला बाहेर पाठवलंय. आली का मग तिला सरप्राईज देणार. किती हे काय कशात बांधणार आहे पण सम्या?
खाली लावावे लागेल त्याची
बाई हवा
म्हणून तर बोलली मी तुला.
फुगे ब्राईड टू बीचं पण फुगवलं. आता हे सर्व आम्ही खाली नेतोय डेकोरेटला.
ए थांबा, ए थांबा, वरून नाही करायचं.
तू हात दूर कर.
ए, बेडशीट टाकून घ्या वरून.
थांबा थांबा.
बेडशीट टाकून घ्या वर एका फक्त.
हा.
येऊन बाहेर.
नाही, इकडे आते ना बाबा.
हा जाऊ दे जाऊ दे, जे उडतील ते जाऊ दे, जेवढे मावतील तेवढे.
अरे फक्त कुठं गोळा
थोडं असं लांब जरा असं.
थोडं लांब कर.
ताणून घे, ताणून घे तुझ्या.
आता हे खाली पार्किंगमध्ये सगळं डेकोरेट करायचं आहे, त्यामुळे खाली नेत आहे ते सर्व हे.
घे, जा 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 तू जा.
बाकी नेऊ लागते आपण, जाऊ दे. पडेल.
आता पार्किंगमध्ये तयारी करतोय सगळी डेकोरेशनची, प्रज्ञा येणार म्हणून.
सटकेल आता परत.
पण पार्किंगमध्ये हवा खूप होती, फुगे वगैरे राहत नव्हते. मग आम्ही लिफ्टच्या पॅसेजमध्येच हे सर्व डेकोरेट केलं.
ऐका ना, बर्फ राहू द्या आणि बेल खाली द्या.
हे घे, हे घे.
वर तिथे खाली.
हे घे समू, हे घे.
Thank you काका.
मला पण घ्या, मला पण घ्या.
या या तुम्ही.
मी पण होतो याला.
हो.
तुम्ही
त्यांनी तर उलटे बांधून
मी
हे पकडा.
दिला खास.
पण आणलेलं आहे बघा.
ही बॉटल
हे बघा, ही बॉटल. हे बघा, हे बघा, मी चिपकलो डायरेक्ट.
हां
हे घे.
ते स्वागतासाठी आता इथं फुलांचं मांडता आहे आणि हे तर तयार झालं आहे आता ब्राईड टू बी.
ये अंकिता.
किती छान तयार झालंय. इकडं परी आणि रुपालीताई फुलं करताय आणि इकडं आत्या फुल करते. सगळी तयारी झाली आहे. मी व्हिडिओ काढते. आता आम्ही पण तयार होऊ तोपर्यंत हे मांडतोय आता. नंतर मग समूह आणि अंकिताने केक काढला, त्याला छान डेकोरेट केला.
नमस्कार. आता सर्व तयारी झालेली आहे आणि pradnyaची आम्ही वाट बघतोय. आता थोडी प्रॅक्टिस करतो तिच्या येण्यासाठी. जो डान्स आम्ही बसवणार आहे ना, आता समीक्षा आमच्याकडनं बसवून घेणार आहे आणि आम्ही सर्व तयार झालोय. तुम्ही ओळखतातच आमच्या सोसायटीतल्या ज्योती ओळखता, आत्या माझी ज्योत्स्ना, रुपालीताई, परी, अंकिता मेन कार्यकर्ता.
चल ग हाय कर ग.
ऐका ऐका ऐका.
नंतर मग थोड्या वेळात प्रज्ञा आली. मग आम्ही सर्व लाईट्स ऑफ करून घेतले. सगळ्या मोबाईलच्या लाईटमध्ये छान अशा गाण्यावर तिचं मग स्वागत केलं. बड्डेचा हा सरप्राईज प्लॅन माझी लहान मुलगी समीक्षाने केला होता. सगळ्यांचं तिने स्वागतानंतर सर्वांनी तिला ओवाळून घेतलं. तिला मग ज्योती, आत्या, ज्योत्स्ना, परी, रुपालीताई सर्वांनी ओवाळलं. ऋत्विका, मयुरी, आमच्या सोसायटीतले सर्वच. सर्वांचं ओवाळून झाल्यानंतर केक कटिंग केला.
कोणीच हात घालू नका.
समीक्षा तू राहिली ना.
कोणाला थांब पाच मिनिट रे यक्षू, पाच मिनिट थांब.
अरे ए, थांब रे.
हम्म, चल आपल्याला घेऊन जाऊ.
वाढदिवसाच्या खूप खूप.
Thank you. भाभी चालू हो गई लिफ्ट. Thank you. ये गया, गायब हो गया. ये मेरे बच्चे.
नाही, मध्ये जाऊ दे.
समोसे दाखवले.
अहो, मध्ये ठेव, मध्ये ठेव, नंतर घे, जाऊ दे. सरक ठेव बेटा मध्ये pradnya.
तुला समोसा पार्टी आता, Cake पण समोसा पार्टी आता, फोन तर घे.
सरक रे बाजूला सरक.
अशा प्रकारे pradnyaचा बर्थडे खूप छान पद्धतीने झाला आणि pradnya पण खूप सरप्राईज झाली. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.